आम्ही काय केलं हे विचारणाऱ्यांनी गावोगावी जाऊन केलेली विकास कामे पाहावी. संजय काका पाटील मिरज ग्रामीण भागात दौरा. SANGLI जनतेसाठी आम्ही काय केलं असं विचारणाऱ्या विरोधकांनी जिल्ह्यातील गावागावात जाऊन केलेली विकास कामं पाहावीत असं आवाहन SANGLI लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी केलं. मिरज ग्रामीण भागातील वड्डी, म्हैसाळ, विजयनगर, नरवाड, बेडग, राग, लिंगनूर आणि खटाव या गावात प्रचार दौऱ्यादरम्यान आरग येथील प्रचारसभेत ते बोलत होते. पालकमंत्री सुरेश खाडे, भाजपा मिरज विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे, सुशांत खाडे, आरगचे सरपंच डॉक्टर अनिल कोरबू, बेडग सरपंच उमेश पाटील, वड्डी सरपंच महेंद्रसिंग शिंदे, विजयनगर सरपंच नंदकुमार कोरे, नरवाड सरपंच मारुती जमादार, लिंगनूर सरपंच पिंटू पाटील, खटाव सरपंच रावसाहेब बेडगे यांच्यासह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते या दौऱ्यात सहभागी झाले होते. संजय काका पाटील म्हणाले, विरोधक आम्हाला आम्ही काय केले असे प्रश्न विचारत आहेत. निवडणूक आल्यावरच जे मतदारसंघात जातात त्यांना आम्ही केलेली विकास कामे कशी काय दिसणार? त्यांच्या 35 वर्षातील काळातील निधीपेक्षा आम्ही गुणिले निधी आणलेला आहे. मतदारसंघातील बहुतेक प्रश्न आम्ही सोडवले आहेत. विरोधकांनी डोळे उघडून पाहावे म्हणजे त्यांना जिल्ह्यात झालेले बदल दिसतील. लोक हुशार आहेत, त्यांना विरोधक काय आहेत ते माहीत आहे. प्रचंड विकासाची कामे आम्ही केली. पाणी, रस्ते, महामार्ग, विविध योजना पूर्णत्वास नेल्या. येणारा काळ सुवर्णकाळ असणार आहे. मिरज तालुक्यातील जनता निश्चितपणे भाजपला, मोदींना आणि मला साथ देणार आहे असा विश्वास संजय काका पाटील यांनी व्यक्त केला.
अरे माणसांच्या वेळेला काळेला पडा तेव्हा असं प्रेम मिळतं. भाग्य आहे माझं सुरेश भाऊंचं. काय मतदारसंघामध्ये पैसे आणले सुरेश भाऊंनी, प्रचंड विकास केला त्या माणसानं. भान असणारी माणसं आहे आम्ही. काय तुम्हाला दिलं, ही गावातली प्रमुख माणसं आहे. तुम्हाला सांगितलं येणार आहे आणि तुम्ही वाट बघत बसला. अरे आणि याच्यापेक्षा काय पाहिजे? तुमची कृपा, तुमचे आशीर्वाद, तुमची शक्ती हे भांडवल आहे आमचं आणि त्यासाठी आम्ही काम करतोय. म्हैसाळ योजनेच्या बाबतीमध्ये आपण प्रधानमंत्र्यांच्याकडे 2100 कोटी रुपये आणले. अहो विठ्ठलदाजींनी ती योजना घातली 81 साली, पूर्ण करायला मला प्रधानमंत्र्यांनी 2100 कोटी रुपये दिले आणि योजना पूर्णत्वाला नेली. सगळीकडे pipeline.
Bureau report, SBN Marathi, Sangli.